नमस्कार, मी डॉक्टर प्रवीण पाटील. मागच्या भागात मी तुम्हाला सांगितलं होतं की मी वारी का करतो, पण आज मी काही असामान्य अनुभव शेअर करणार आहात जे फक्त वारीतच घडू शकतात. एक वर्षी वारी सुरू झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी योगा करत होतो. तर माझ्यासमोर एक व्यक्ती, साधारणतः वय असेल 50-55, गोरा, लांब केस असलेला, केस बांधले होते आणि पद्मासनात बसलेला होता. मी सहज बोलायला सुरुवात केली, "Where are you from?" तो म्हणाला, "Portugal. My name is Antonio. I am learning yoga from guru in Nashik." मला धक्काच बसला. त्यानं पुढं सांगितलं, "My guru told me you want to understand India, do the Wari. So I am here walking with you all." त्या दिवशी मला जाणवलं, वारी ही फक्त महाराष्ट्राची नाही आहे, तर ही भारताच्या आत्म्याची ओळख आहे आणि आता ती जगभर पोचतीये. पुढे वाल्याला जाऊन एका मुक्कामात मी पाहिलं की एका पांढऱ्या शुभ्र पायजमा झब्बा घातलेला एक जर्मन तरुण, पण डोक्यावरती हँडबॅग आणि पाठीवरती प्रोफेशनल ट्रेकिंग बॅग. मी त्याला विचारलं, तुम्ही इकडे कसे आहे? तो हसून म्हणाला, "Wari, this like Camino de Santiago, but more vibrant, spiritual and chaotic in the good way." मला आश्चर्य वाटलं, त्यानं भारतातल्या साधू संतांपासून ते पांडुरंगाच्या वारकऱ्यांपर्यंत एवढं वाचलं होतं की वारी त्याची ड्रीम बनली होती. त्याचं नाव होतं लुकास आणि त्याने शेवटी एक असं वाक्य बोललं, "I came for India, I stayed for the people, but I am walking for my soul." फलटणच्या जवळच्या मुक्कामी मी एका रात्री माझे दोन सहकाऱ्यांच्या बरोबर शेकोटीजवळ बसलो होतो. तिथे एक ग्रुप झांज, तिबेटियन बाउल्स आणि क्रिस्टल बेल्स वाजवत होता. आवाज इतका सूक्ष्म आणि खोल की माणूस आतमध्येच उतरतो. आम्ही जाऊन विचारलं, तुम्ही कुठून आला होता? तर ते कॅलिफोर्नियामधून आलेले एक स्पिरिच्युअल साऊंड हिलर प्रॅक्टिशनर होते. त्यांचा पुढचा प्रोजेक्ट होता How Indian Pilgrim Transform Human Vibrations. ते वारीमध्ये सहभागी झाले होते, चालत होते, सेवा करत होते आणि बरोबरीनं संशोधन सुद्धा चालू होतं. त्यामुळे मला लक्षात आलं की वारी ही भक्तीची तर आहेच, पण ती जगभरातील Human Consciousness बदलणारी एक प्रक्रिया सुद्धा आहे. असंच तरडगावच्या आधी एका ठिकाणी खूप शिस्तबद्ध, एकसारखे कपडे घातलेले, शांत आणि अभ्यासू चेहरे असलेले लोकांचा ग्रुप दिसला. मी जवळ गेलो आणि विचारलं, दिंडी कुठली? तर ते म्हणाले, DRDO scientist. आम्ही दरवर्षी काही जण एकत्र येतो आणि वारी करतो. आणि मी अवाकच झालो. ते तर म्हणाले, आम्ही आकाशामध्ये मिसाईल्स शोधतो, पण वारीत आम्हाला आपले मूळ गवसतं. एका शास्त्रज्ञाने मला सांगितलं की वरील विज्ञान हे बौद्धिक प्रगतीचं आहे, पण वारीतलं शास्त्र हे आपल्या आत्मिक उन्नतीचं शास्त्र आहे. आणि म्हणूनच वारी हे चालणं नसून ते एकत्र चालणं आहे. मग ते कुठल्याही जाती धर्माची, देशाची, भाषा, शब्दांची नसते, ती मानवतेची चाल आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे यात भेटतात लोक भारतातले, भारताबाहेरचे, विज्ञानातले, साधनेमधले, पण शेवटी सगळे एकच म्हणतात, ते म्हणजे माऊली माऊली.
आणि मला वाटतं हीच खरी वारीची ताकद आहे, जी एका IT इंजिनियरला आयुष्य बदलायला लावतं, एका पोर्तुगीज साधकाला भारताशी जोडतं आणि एका शास्त्रज्ञाला आपल्या आत्म्याशी. तुम्हालाही असा काही अनुभव आलाय का? वारीत काही वैश्विक किंवा वेगळे अनुभवले आहे का? असं काही अनुभवलं असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. आणि पुढच्या भागामध्ये आपण बघणार आहोत अशीच काहीतरी वेगळी व्यक्तिमत्व जी वारीमध्ये मला भेटली होती. अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा गोसत्वला, कारण ही वारी आता एक युगपरिवर्तन आहे. जय हरी Vitthal Mauli.
जो खुळ्या कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी थांबतो, नाचवी वीज जो त्या.